संपूर्ण जगासहित देशात सुद्धा कोरोनाने थैमान घातले होते. कोरोनाचे संक्रमण कमी करण्याच्या अनुषंगाने संपूर्ण देशात लॉकडाऊन लावण्यात आले होते. तरी मात्र पाहिजे त्या प्रमाणात कोरोनाची औषध उपलब्ध न झाल्यामुळे व कोरोना संक्रमण लवकर कमी होत नसल्याचे बघून देशातील शाळा बंद ठेवण्यात आल्या होत्या. तब्बल 2 वर्ष शाळा बंद असल्यामुळे विद्यार्थी शाळेपासून आणि अध्यापनापासून दूर झाले होते. अशा परिस्थितीत आता पुन्हा विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याच्या उद्देशाने मेळघाटातील ज्ञानाची गंगा मानल्या जाणाऱ्या श्री वसंतराव नाईक महाविद्यालयाकडून शिक्षण आपल्या दारी असे अभिनव उपक्रम राबविले जात आहे. Maharashtra व मध्य प्रदेशाच्या सीमेवर वसलेल्या भोकरबर्डी ग्रामपंचायतीमधून सुरुवात करून मेळघाटातील युवा विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाचे महत्त्व पटवून देऊन पुन्हा त्यांना शिक्षणाकडे आकर्षित करण्याची प्रशंसनीय कामगिरी केली जात आहे. शिक्षण आपल्या दारी या उपक्रमांतर्गत श्री वसंतराव नाईक महाविद्यालयातील विज्ञान, कला व वाणिज्य शाखेतील सर्व प्राध्यापकांनी ग्रामीण क्षेत्रातील गावागावात जाऊन विद्यार्थी व त्यांच्या पालकांना पथनाट्याच्या माध्यमातून शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. यामध्ये प्रामुख्याने भोकरबर्डी, रत्नापूर, खाऱ्याटेंभरू, चिचघाट, मोखा, दहीहंडा या गावांचा समावेश आहे. यापुढेही सदर उपक्रम सुरू राहणार असल्याची माहिती महाविद्यालयातील प्रशासनाने दिली आहे. सदर उपक्रमात महाविद्यालयातील प्राचार्यांनी विद्यार्थी व पालकांना लवकरात लवकर विद्यालय व महाविद्यालयात प्रवेश करण्याबाबत विनंती केली. सदर उपक्रम महाविद्यालयाचे संचालक मंडळ, वरिष्ठ प्रशासन यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयातील प्राध्यापक संकेत मालवीय, प्राध्यापक गणेश वैरागडे, डॉक्टर रमेश राठोड, प्राध्यापक विकास देशमुख, प्राध्यापक भेरीलाल ठाकरे, प्राध्यापक पल्लवी इंगोले यांनी शिक्षण आपल्या दारी या उपक्रमाकरिता मोलाची कामगिरी केली. या उपक्रमानंतर श्री वसंतराव नाईक महाविद्यालय तसेच तेथील संपूर्ण प्रशासनाचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.